नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. मी उबाठा पक्षाकडून उभी आहे. मी न- कळमनुरी शहरात स्वच्छतेचे वातावरण ठेवेल आणि नळाला चार चार दिवस पाणी येत नाही, ते दररोज पाणी सोडण्याचा प्रयत्न करेल. तसंच गल्ली गल्लीने कचरा वगैरे वर साचलेला आहे, नाला तुंबलेले आहेत, ते मी स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करेल. मला एक वेळा संधी दिली तर मी कळमनुरी शहराचं सोनं करेल. त्या संरक्षणासाठी पण मी रक्षक रक्षण करेल आणि लॅट्रिन बाथरूमची सोय नाही बा- आठवडी बाजारात वगैरे, ते पण मी प्रयत्न करेल.
महिलांवर होणारे अत्याचार म्हणजे अ, त्यांना कसं रोखलं पाहिजे? अ, रस्त्यावर जे लाईट वगैरे असतात, पथदिवे वगैरे, ते लावण्यात अ, ते लावले जातील. अ, त्यामुळे महिलांची सुरक्षा म्हणजे सुरक्षा होईल.
मध्ये मोठ्या प्रमाणात
कॅमेरे वगैरे पण लावले जातील आणि रस्त्यावर पथदिवे वगैरे. विकास नाही झालेला, बिलकुलच विकास नाही झालेला. मी जर निवडून जर आले तर अ, महिलांची सुरक्षा वगैरे आणि विकास वगैरे करेल.
अ, विकास तर काही नाही आहे. यांनी जातीपातीचं आणि नंबर दोनचं राजकारण केलेलं आहे. आम्ही बाबा अ, आमटे साहेबांच्या विचाराचे पाईक आहोत. त्यांचे विचार घेऊन कळमनुरीमध्ये स्वच्छतेचा प्रश्न खूप गंभीर आहे. तो आम्ही आम- अं, बाबा साहेबांचा विचार घेऊन कळमनुरी स्वच्छ ठेवू आणि स्वच्छता दूत म्हणून आम्ही अ, कळमनुरीच्या नागरिकांसमोर जाऊ. आता प्रशासन आहे कोणाचं आहे माहीतच आहे. बांगर साहेब दहा वर्षापासून आमदार आहेत, सात वर्ष झाले समजा. त्यांनी विकास विकास म्हणतात. आज मला सांगा, कळमनुरीमध्ये तुम्ही बघितलं असाल, सगळे कचऱ्याचे ढिगार झाले जिथे जिथं. नाल्या सर्व तुंबलेले आहेत, नाल्याचं पाणी सर्व रस्त्यावर येते, लोकांना बायांना तर असं उड्या मारून जावं लागते. ते आम्ही स्वच्छ करू. आणि विकास म्हणजे काही नाही, रस्ते केले. ह्या हा रस्ता जो समोरचा आहे हिंगोली नांदेड रोडचा, आज जवळजवळ वर्षापासून अर्धवट करून सोडून दिला. अं, नग- अं, विधानसभेची निवड लागली त्यावेळेस ते गडबडीत त्यांनी काहीतरी केला धातुमातूचा रस्ता आणि आता सोडून दिला आणि त्यावर नव्वद टक्के पैसे उचलून काम जशाच ठेवलं. लोकांना हे वेठीस धरत आहे. मला सांगा, आज वर्षापासून लोक या रस्त्याला या धुळीपासून परेशान आहेत. काय म्हणतात विकास विकास? हेच विकास आहे का त्यांचा? लोकांना चार चार दिवस पाणी येत नाही, आठ आठ दिवस पाणी येत नाही. आपल्या इसापूर धरण एवढं जवळ उशाला अं, धरण आणि घशाला कोरडा असा प्रकार झालेला आहे.